नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज मी एक तुम्हाला कोणालाच माहीत नसलेली एक बातमी तुमच्याशी शेअर करणार आहे. ह्या बातमीमध्ये माझं स्वतःचं असं काही कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, माझं त्याच्यामध्ये काही विशेष ॲनालिसिस पण नाही आहे. जे मी या व्हिडिओच्या शेवटी काही बोलेन तेच माझं ॲनालिसिस असेल. पण ही सर्वस्वी माझ्या दिल्लीतल्या काही पत्रकार मित्रांनी, माझ्या काही नागपूरमधल्या मित्रांनी आणि या मला जे काही फीडबॅक दिलं आहे तेच फीडबॅक मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि त्या फीडबॅकचा विषय आहे ते म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एसच्या वरिष्ठ नेत्यांची नेत्यांनी मोदी शहाच्या बी जे पीला सक्त ताकीद दिली आहे. त्याचं असं झालं की एक मला वाटतं एक सोळा सतरा दिवसापूर्वी दिल्लीमध्ये एक मोठी बैठक झाली, गुप्त बैठक झाली आणि त्या गुप्त बैठकीमध्ये साठ जणांना निमंत्रित करण्यात आले होतं. भारतीय जनता पक्षाच्या अत्यंत वरिष्ठ नेत्यांना आणि आर एस एसमधील वरिष्ठ नेत्यांनाच त्या बैठकीला बोलावण्यात आलं होतं. आणि ह्या बैठकीच्या सुरुवातीलाच आर एस एसच्या वरिष्ठ नेत्यांनी अत्यंत कठोर शब्दामध्ये बी जे पीच्या नेत्यांना सुनावलं. तेव्हा वातावरण प्रचंड गरम झालं, कळलं की नाही. आणि शेवटी मोदींना त्या मीटिंगमध्ये यावं लागलं. सुरुवातीला मोदी नव्हते. मीटिंग सुरू झाल्यानंतर सदर जवळजवळ पंधरा वीस मिनिटांनी मोदी त्या मीटिंगमध्ये जॉईन झाले आणि आर एस एसच्या वरिष्ठ नेत्याने त्यांना, जसं आपण इंग्रजी म्हण मध्ये म्हणतो ना, लेफ्ट अँड राईट घेणं किंवा पीस ऑफ माइंड एखाद्याला देणं, I want to give my peace of mind to me असं म्हणतो ना आपण, तशा प्रकारचं तंबी बी जे पीच्या या म्हणजे मोदी आणि शहाला आर एस एसच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलं. त्यांनी काहीच गोष्टी त्यांना स्पष्टपणे सुनावल्या. ते म्हणजे की आम्ही जेव्हा तुम्हाला दोन हजार चौदा साली तुमच्या हातामध्ये भारतीय जनता पक्षाची ऐवज दिला त्यावेळेला पार्टी अत्यंत सशक्त होती आणि ह्या ह्या पक्षामध्ये अत्यंत चारित्र्यवान असे लोक ह्या पार्टीमध्ये होते. त्या स्टेजला घेऊन म्हणजे सत्ता काबीज करण्यापर्यंत, मजल मारण्यापर मारण्यापर्यंत संघटनेमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये अत्यंत चारित्र्यवान असे लोक होते. अशा आणि पार्टी अखंड हिंदुस्थानभर सशक्त स्वरूपात उभी राहिलेली पार्टी आम्ही तुमच्याकडे दिली असं मोदींना सांगण्यात आलं. आज तुम्ही त्या पार्टीची अवस्था काय करून टाकली आहे? आज तुम्ही फक्त इम्पोर्ट केलं आहे, फक्त इम्पोर्ट केलं आहे आणि इम्पोर्ट करून अशा लोकांना तुम्ही पक्षामध्ये घेतलं आहे की त्यांची समाज माध्यमातली, समाजातील, समाज माध्यमातील, राजकारणातील, सामाजिक करणामधली प्रतिमा अत्यंत मलिन आहे, अत्यंत भ्रष्टाचारी अशी ज्यांची प्रतिमा आहे. अशा लोकांना बाहेरून तुम्ही इम्पोर्ट केलं साधून तुम्ही काय केलं तर पक्षा पक्षाचं अस्तित्वच तुम्ही धोक्यात आणलं आहे. आणि ह्या गोष्टीमुळे आम्ही आर एस एसच्या लोकांना लोकांना लोकांनी त्यांना विचारलेल्या प्रश्नांना प्रत्युत्तर देऊ शकत नाही अशी आज आमची परिस्थिती आलेली आहे. मोदींना त्यांनी हेही सुनावलं, शहाला आणि मोदींना दोघांनाही त्यांनी हेही सुनावलं की तुम्ही असं समजू नका की तुम्हाला ही जी भारतीय जनता पार्टी जी जी तुमच्या हातात आली आहे पक्ष म्हणून तुम्ही जे गेले दहा वर्ष चालवताय ती तुम्हाला विरासतमध्ये पार्टी मिळालेली नाही आहे, कळलं ना. ही पार्टी ह्या स्टेजला आणण्यासाठी तुमच्यापेक्षा अनेक सिनियर लोकांनी महान त्याग केलेला आहे. त्यावेळेला तर कुठलाही प्रेसचा सपोर्ट नव्हता, मीडियाचा सपोर्ट नव्हता, कुठलं कॉर्पोरेट हाऊसेस आर एस एसच्या बा पाठीला नव्हतं, पाठिंबा देणारं नव्हतं आणि खांद्यावर झोळी टाकून स्वतःच्याच घरून जेवणाची म्हणजे जे काय म्हणतात ना भाकरी पोळी घेऊन निघायचं किंवा ज्या ज्या शहरामध्ये कार्यकर्ते जात होते त्या शहरातील एखाद्या आर एस एसच्या कार्यकर्त्याच्या घरी रात्र काढायची, ते देतील ते जेवण जेवायचं आणि पुढचा मार्ग धरायचा. असा अनेक लोकांनी प्रचंड मोठा त्याग करून संघटनेला दोन हजार चौदा चौदा साली सत्तेवर आणून बसवलं. त्यामुळे तुम्हाला ही पार्टी विरासतमध्ये तुम्हाला मन मनमानी तुमची करण्यासाठी पार्टी दिलेली नाही, हे मोदी आणि शहाला अत्यंत स्पष्टपणे सांगण्यात आलं. तुम्ही इम्पोर्ट करून का कसली माणसं आणली? तुम्ही आणलं ते जतीन प्रसाद, ज्योतिरादित्य शिंदे, अशोक चव्हाण, आसामचे मुख्यमंत्री, हे सगळे बाहेरचे लोक आलेत आणि सत्ता आल्यानंतर ह्या सत्तेची जी फळं भोगायला पा मिळा ज्यांना चाखायला मिळायला पाहिजे होती ते आज इम्पोर्ट केलेले नेतेच चाकतायत. आणि बा भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसचे जे कट्टर कार्यकर्ते ज्यांनी आयुष्यभर त्याग त्याग आणि त्याग केला अशा कार्यकर्त्याच्या पदरामध्ये तुम्ही काही घालू शकलेलं नाही. मोदींना हेही सांगण्यात आलं की तुम्ही आता तुमची मेजॉरिटी नाही आहे, त्यामुळे तुम्ही एकलकोंडेपणाने सगळे निर्णय एकट्याने घेऊ नका. तुम्ही पार्टीमधल्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांशी जे सिनियर लीडर त्यांच्याशी कन्सल्ट करा आणि प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही आर एस एसला देखील कन्सल्ट करा, हे देखील त्यांना याची पण त्यांना तंबी देण्यात आली आहे. तुम्ही एक नंबरचे आहेत ते एक नंबर राहा, पण पार्टीमध्ये आणि कुठे शासनामध्ये एक नंबर आहे, दोन नंबर आहे, तीन नंबर हे तुम्ही नाही ठरवायचं. आणि ते पण सगळे गुजरातचे आहेत, एक नंबर पण गुजरातचा, दोन नंबर पण गुजरातचा, तीन नंबर पण गुजरातचा. एक नंबर गेला दोन नंबरनी एक नंबर बनायचं, तीन नंबरनी दोन नंबर बनायचं, हे आर एस एसला अजिबात मान्य नाही. हे याचं देखील त्यांना स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. तंबी दिलेली आहे, स्पष्टीकरण नाही दिली, तंबी दिलेली आहे. ते कोण एक नंबर आहे, कोण दोन नंबर आहे, तीन नंबर, ते आम्ही ठरवू, ते तुम्ही नाही ठरवायचं. आणि इतर लोकांच्या कारभारामध्ये तुम्ही अजिबात इंटरफिअरन्स म्हणजे त्यांच्या ढवळाढवळ करायची नाही, याची देखील तंबी देण्यात देण्यात आलेली आहे. तुम्हाला तुम्ही मा अखंड सर्व भा हिंदुस्थानमधले मुख्यमंत्री पण तुम्हीच ठरवणार, मंत्री पण तुम्हीच ठरवणार, I S officer, सचिव प्रत्येक डिपार्टमेंट ते पण तु तुम्ही ठरवणार. मग पक्षाला म्हणून काय काम राहिलं? पक्षाची अवस्था म्हणजे फक्त दोन दीडशाणे राहिले पक्षामध्ये तुम्ही चालवताय. एक मो नरेंद्र मोदी आणि दुसऱ्या हा शाह किंवा शाह आणि नरेंद्र मोदी हेच दीड शाणे आहेत, बाकी सगळे कोण नाही, पार्टीचं असं अस्तित्वच काय, असा देखील प्रश्न तिथे मोदींना विचारण्यात आला. आणि ही तुमचं हे तुमचं एकलकोंडेपण आणि एकाएकी जे तुम्ही निर्णय घेताय ही गोष्ट यापुढे चालणार नाही. तुम्हाला सर्वसमावेशक असंच नेतृत्व, सामायिक नेतृत्वाचीच तुम्हाला कास धरायला पाहिजे, हे देखील त्यांना स्पष्ट करण्यात आलेलं आहे. ही गोष्ट, ही जी मीटिंग झाली साठ जणांची ती अत्यंत गुप्त होती. याच्यामधलं ह्या बी जे पीचे वरिष्ठ नेते आणि आर एस एसचे वरिष्ठ नेते याच्या व्यतिरिक्त कोणी या मीटिंगमध्ये पार्टिसिपेट झालेलं नव्हतं, कोणाला येऊ दिलेलं नव्हतं. त्यामुळे ही बातमी प्रेसमध्ये आली नाही, मोदी मीडियामध्ये कधी येणार नाही अशी ही बातमी माझ्या मित्रांनी मला दिल्लीतल्या आणि नागपूरमधल्या काही मित्र जे आर एस एसशी क्लोज आहेत अशा लोकांनी मला दिली. मी म्हटलं की ही पटदिशी बातमी सगळीकडे मला शेअर करायला पाहिजे, माझ्या याच्याबद्दल व्हिडिओ बनवायलाच पाहिजे. त्यांना हेही स्पष्ट करण्यात आलं आहे की तुम्ही एक नंबर आहात, तुम्ही तुमचा कारभार करा, तुम्हाला फॉरेनला जायचं आहे तुम्ही टूर करा, काय करायचं ते करा, पण इतरांच्या कामामध्ये ढवळाढवळ करायचं नाही. आदित्यनाथ आदित्यनाथला उत्तर प्रदेशमध्ये बदलण्याचा तुमचा इरादा असेल तो आर एस एसला कदापि मान्य नाही. तुम्ही एक नंबर तिथे आहात तर उत्तर प्रदेशात आदित्यनाथ आहेत, जे जे राज्यातले मुख्यमंत्री आहेत त्यांना तिथे काम करायला द्या, हेही त्यांना स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्या ज्या आणि ही बातमी बाहेर कोणी दिली तर एका मोठा म्हणजे बी जे पीच्या अत्यंत जवळ असणाऱ्या एका मोठ्या उद्योगपतींनी ही बातमी माझ्या काही मित्रांना त्यांनी फोनवरनं दिली आणि ते म्हणाले की मोदी ज्या मीटिंगमधनं बाहेर पडल्यानंतर मोदींचा चेहरा एवढं बावलेला होता आणि अमित शाह तर त्यानंतर गायबच झाले, ते कुठेही पब्लिक अपिअरन्स देत नाही आहेत. ते त्यांची जी फोनाफोनी चालायची, ईडीला फोन कर, सी बी आयला कर, इन्कम टॅक्सला, हे सगळं त्यांचं काम थांबलेलं आहे. मोदीला सांगितलं आहे की तुम्ही एक नंबर आहे ते एक नंबर सारखेच राहा, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर कोणते आर एस एस ठरवणार, संघ ठरवणार. तुम्हाला सगळ्या गोष्टीसाठी आर एस एस म्हणजे संघाला तुम्हाला कन्सल्ट म्हणजे त्यांच्याशी विचार विचारविनिमय करणं आवश्यक आहे, कळलं की नाही. त्यानंतर त्यांना असंही सांगण्यात आलं की तुम्ही हेन्सफोर्थ आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सतत सातत्याने याचं निरीक्षण करणार आहोत, कळलं की नाही, हेही पण त्यांना सांगण्यात आलं. त्यांना सांगितलं की ज्या भविष्या बा भूतकाळात चुका झाल्या त्या चुकांमधनं तुम्ही धडा शिकायला पाहिजे. त्यावेळेला कल्याण सिंगचं जे वाजपेयींनी स्वतःचा एगो मोठा करून कल्याण सिंगला उत्तर प्रदेशामध्ये भारतीय जनता पार्टीला पार्टीला स्वतःच्या बळावर जी सत्ता उत्तर प्रदेशामध्ये नव्या नवसानं मिळाली होती ती सत्ता घालवायला त्यावेळेला भाजपांचा आडमुठेपणा आणि त्यांचं आडमुठेपणा कामी आला आणि त्यांनी कल्याण सिंगला बाजूला करून ज्या गुप्ता तिथे यांना नेमलं गुप्तांना, त्यामुळे गेली त्यानंतर पंधरा ते वीस वर्ष उत्तर प्रदेशमधनं भाजप गायब झाली, सत्ता दूर फेकली गेली. ती परिस्थिती आता संघाला नको आहे. ह्या गोष्टीतनं तुम्ही तुमचा धडा शिका हे त्यांनी स्पष्ट करण्यात आलं. उत्तर प्रदेशमध्ये जे जे मौर्यला आदित्यला काढून मौर्यला आणायला बघतायत तो डेप्युटी सी सी एम आहे आणि तो डेप्युटी सी एम स्वतः इलेक्शन लोकांमध्ये निवडून आजपर्यंत येऊ शकलेला नाही. अशा माणसाला फक्त मुख्यमंत्री कोण करू शकतं, तर त्याच्यामागे अतिशय लोकांच्या मतांचा आदर न करणारी जी ताकद आहे, महाशक्ती त्यांच्यामध्ये आहे भाजपमध्ये, तेच करू शकते, हे पण त्यांना स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ओ आदित्यनाथना अजिबात बदलण्याचा विचार देखील तुम्ही करू नका, ही त्यांना स्पष्ट करून सांगण्यात आलेलं आहे. मोदी आणि शहाना, अमित शहाना या स्पष्ट गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. आणि शेवटची जाता जाता त्यांनी सांगितलं की ह्याच्या पुढचं सगळं ऑब्झर्वेशन, आमचं निरीक्षण तुमचं चाल आमचं सुरू राहणार आहे. त्यांना हे पण सांगण्यात आलं की तुम्हीच राजकारणातले जे काही नियम बदललेत बदललेत की पंच्याहत्तर वर्ष गाठल्यानंतर त्यांना म्हणजे त्या सर्वसमावेशक जे त्यांचं त्यांना गाईड करणारं जे मंडळ आहे त्या मंडळामध्ये त्याचं तुम्ही फॉलोअप करा, हे पण त्यांना सांगितले, त्याचं तुम्ही पालन करा, त्या गाईडलाईनचं तुम्ही पालन करा. म्हणजे दुसऱ्या अर्थाने असाही त्यांना निर्णय, त्यांना इशारा देण्यात आला की आता तुमची पंच्याहत्तर वर्ष झाले तर तुम्ही जा, तुमचा बाण मसाला सगळा गुंडाळा आणि इकडनं जा, असा देखील ह्यांनी आर एस एसच्या लोकांनी त्यांना गर्भित इशारा देखील दिलेला आहे. तिकडे <coughs> ही मीटिंग झाल्यानंतर किंवा या मीटिंगच्या अगोदर आर एस एसचे प्रमुख भागवत हे सातत्याने शासना म्हणजे इनडायरेक्टली शासनाला काही ना काही खडेबोल सुनवतच आहेत. हे असुरी असुरी महत्त्वाकांक्षा आहे असं देखील त्यांनी आता म्हटलेलं आहे. हे सगळं या सगळ्या गोष्टी आता आर एस यांनी जे चौदा वर्षामध्ये काही कुकर्म केली आहेत ती सगळी कुकर्म <coughs> आर एस एसच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी त्या ही मोदी आणि शहाना जबरदस्त अशी तंबी दिलेली आहे, कळलं की नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये मोदींची रवानगी मार्गदर्शक मंडळामध्ये करण्यात येईल असंच अनुमान याच्यातनं निघतंय. <coughs> मित्रांनो, मला काय वाटतं, आर एस एसने आता जी ही कडक भूमिका घेतली आहे ती घेण्यात देखील आर एस एसकडनं उशीर झालेला आहे. जे चौदा साली मोदी अत्यंत पॉप्युलर प्राईम मिनिस्टर म्हणून होते, तीच आज मोदींची प्रतिमा ही अत्यंत अनपॉप्युलर, लोकांना मोदी मोदींचा चेहरा टी व्हीवर बघायला आवडत नाही. लोक लोक मोदी सर्वांना मिठ्या मारतात ते लोकांना बघायला आवडत नाही. त्यांनी जे कामगार क्षेत्रामध्ये, त्यांनी जे शेतकऱ्यांच्या फील्डमध्ये, त्यांनी सामान्य माणसांचे जे आर्थिक आणि सामाजिक हितसंबंधांकडे जे पूर्ण दुर्लक्ष करून फक्त कॉर्पोरेट जगाला आपल्याशी केलेलं आहे, बॉलिवूडच्या सगळ्या स्टार्स आणि नायिकांना आपल्या जवळ केलेलं आहे, ही गोष्ट आर एस एसच्या नजरेतनं सुटलेली नाही. पण आता खरं सांगू का, आता फार उशीर झाला आहे. तिथे पार्लमेंटमध्ये राजीव रा, rahulgandhi रोज त्यांचे बी जे पीचे बी जे पीचे हे कपडे उतरवत आहेत प्रत्येक गोष्टीवरनं. आणि जो माणूस रस्त्यावर येऊन लोकांचे प्रश्न हाती घेतो, सामान्य माणसांचे प्रश्न हाती घेतो, तो माणूस पॉप्युलर होतो, तो प्रसिद्ध होतो, तो लोकांना आवडतो. राजीव गांधी, rahulgandhi या सगळीकडे फिरतायत, ते मोच्याच्या दुकानात जाऊन ते चप्पल शिवण्याचा पण प्रयत्न करतायत, हमालांमध्ये जाऊन गोजी उचलायचा पण प्रयत्न करतायत, कुठे सुताराकडे जाऊन ते सुतारकाम पण शिकण्याचं, सामान्य लोकांच्या गळ्यामध्ये हात घालून ते लोकांच्या समस्या समजावून घेत आहेत. ही गोष्ट आर एस एसला फार उशिराने कळली आणि आर एस एसला एवढे गोष्ट कळून चुकलं की आपला जो ओबीसी बेस होता, त्यांना ओबीसीकडनं जे प्रचंड वोटिंग होत होतं ते आता आपल्याला मिळण्याची शक्यता फार कमी आहे. हे देखील आर एस एसच्या आणि तो ओबीसीचा बेस आर एस एस घालवू इच्छित नाही, त्यासाठी ही तातडीने बोलावलेली अत्यंत महत्त्वाची मीटिंग दिल्लीमध्ये पार पडली गेल्या सोळा का सतरा सतरा दिवसापूर्वी. येणाऱ्या काळामध्ये एक गोष्ट क्रिस्टल क्लिअर आहे, it's a writing on the wall, की आर एस एस येणाऱ्या काळामध्ये बहुधा महाराष्ट्र, हरियाणा वगैरेच्या इलेक्शन झाल्यानंतर मोदींची रवानगी बहुधा माझ्या मताप्र अंदाजाप्रमाणे ते मार्गदर्शक मंडळामध्ये करणार आहे आणि सर्व अध्यक्षाची निवड, येणारा मोदींचा वारसदार म्हणून याची सर्वस्वी निवड आर एस एस स्वतःच्या हातात घेऊन त्यांना पाहिजे तोच माणूस, जर त्यांचं सरकार तोपर्यंत टिकलं तर ते सगळी सूत्र आर एस एस हलवणार आहे. पण एक निकर्ष निष्कर्ष याच्यामधनं निघतोय की आर एस एसने आता फार उशीर केला आहे. ही गोष्ट त्यांनी साधारण बावीस चोवीसला ते जे ईडीचं सत्र करून सगळ्या विरोधी पक्षाला जे नामवरण करण्याचं काम केलं होतं आणि त्याच करप्ट लोकांना तुम्ही इथे आर एस एसच्या लोकांनी विचारलं की अशाच करप्ट लोकांना ज्याच्यावर तुम्ही आरोप करताय त्यांना दुसऱ्या दिवशी तुम्ही पदं देताय, हे देखील त्यांनी विचारलं, त्याच्यातनं काय मिळवलं तुम्ही, हे देखील त्यांना विचारण्यात आलं. त्यामुळे मोदींची मोदींची घरी जाण्याची तयारी आर एस एसनी सुरू केली आहे आणि येणाऱ्या मला वाटतं महाराष्ट्र आणि हरियाणा वगैरे इकडचे इलेक्शन दोन तीन स्टेटमधल्या झाल्यानंतर मोदींची रवानगी बहुधा मार्गदर्शक मंडळामध्ये निश्चितपणे करायलाच पाहिजे या निकषापर्यंत आर एस एसचे नेते मंडळी आलेली आहे. बघूया काय होतं. मुला मित्रांनो, तुम्हाला जर हे मी काही सांगितलं याच्यावर जर तुमचा विश्वास बसला, तुम्हाला जे पटलं तर तुम्ही कृपया ह्याच्यावर रिॲक्ट व्हा, तुमची मतं ह्याच्यावर मांडा ह्या माझा हा माझा व्हिडिओ बघून, कळलं की नाही. आणि जर तुम्हाला आवडला व्हिडिओ तर तो लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे माझा जो पॉलिटिकल चॅनल आहे Times Of Maharashtra ला कृपया कृपया त्याला सबस्क्राईब करा. माझ्या फेसबुक पेज आणि माझा जो सद्गुरू कामत डॉट ब्लॉगस्पॉट डॉट कॉम हा जो माझा ब्लॉग आहे त्याला भेट द्या. माझ्या एक्स म्हणजे आपल्या ट्विटर अकाउंटला माझ्या भेट द्या, तिकडे मी निरनिराळ्या विषयावर प्रतिक्रिया माझ्या देत असतो, ते बघा. आणखीन अशा प्रकारचे व्हिडिओ घेऊन येण्यासाठी घेऊन येईपर्यंत प्लीज टेक केअर.